सत्य, ठळक व निर्भीड SAKSHAM NEWS. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा.
का एकमेकांशी भिडले आमदार पडळकर, रवी पाटील कार्यकर्ते समर्थक? रवी पाटलांनी सांगितले राड्याचे कारण. जत भाजप बूथ प्रमुखांच्या बैठकीत भूमिपुत्रांच्या मुद्द्यावरून रणकंदन झाले. भूमिपुत्रांचा मुद्दा मांडल्यामुळे आमदार पडळकर समर्थकांनी गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी भूमिपुत्र समर्थक व पडळकरांमध्ये चांगलाच राडा झाला. आज रविवारी भाजपचे पक्षनिरीक्षक देशपांडे यांच्या उपस्थितीत जत येथील डॉक्टर रवींद्र अरळी शैक्षणिक संकुल या ठिकाणी बूथ प्रमुख व शक्ती केंद्र प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला ज्येष्ठ नेते डॉक्टर रवींद्र आरळी, जत विधानसभा निवडणूक प्रमुख तमनगौंडा रवी पाटील, प्रभाकर भाऊ जाधव, आप्पासाहेब नामद, दिग्विजय जाधव, शंकर वगरे, बसवराज पाटील यांच्यासह प्रमुख मंडळी उपस्थित होते. सभेमध्ये भाजपाचे प्रमुख कार्यकर्ते आपली भूमिका व विचार मांडत होते. डी एस कोटी यांनी जत विधानसभेची उमेदवारी देताना पक्षाने सर्वप्रथम भूमिपुत्रांनाच प्राधान्य दिलं पाहिजे, भूमिपुत्रांच्या पाठीशी जत तालुका ठामपणे उभा राहील अशी भूमिका मांडली. यावेळी भूमिपुत्रांचा मुद्दा का उपस्थित केला असा जाब बिरुळ येथील भाजपाचे कार्यकर्ते लक्ष्मण जकगोंड यांनी विचारला. यावेळी प्रत्येकाला आपले मत मांडायचा अधिकार आहे, ते त्यांचे विचार मांडत आहेत, तुम्हाला दुसरा विचार मांडायचा असेल तर तुम्ही मांडू शकता अशी भूमिका मांडली. आम्ही भूमिपुत्रांचे समर्थक असल्याचे बसवराज पाटील यांनी म्हणताच मुचंडी येथील पडळकर समर्थक रमेश देवर्षी व्यासपीठावर धावून आले. त्यांनी त्यांच्या हातातील माईक हिसकावून घेतला, तसेच डायसही पाडला. त्यामुळे सभेच्या ठिकाणी गोंधळ झाला. तमनगोंडा रवी पाटील यांचे भूमिपुत्र समर्थक कार्यकर्ते व्यासपीठावर धावून आले. त्यांनी रमेश देवर्षी व रवी पाटील समर्थकांच्या मध्ये चांगलाच राडा पाहायला मिळाला. काही काळासाठी वातावरण तणावपूर्ण झालं होतं. ज्येष्ठ नेत्यांनी हस्तक्षेप करून वादावादी थांबवली.
दोन दिवसापूर्वी आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय हरी डॉक्टरांचे ऑफिसमध्ये प्रभाकर भाऊ आणि आपले प्रवासी प्रभारी रमेश देशपांडे सरांनी बूथ प्रमुखांची, शक्ती केंद्र प्रमुखांची इथं बैठक घ्यायचं त्यांनी नियोजन केलेलं होतं. या ठिकाणी बूथ प्रमुख आणि शक्ती केंद्र प्रमुखांना आमंत्रित केलं असताना या ठिकाणी आमच्या तालुक्यातून वगैरे सर, आप्पासाहेब नामद काका यांनी सगळ्यांनी आपापलं मत मांडले. त्या ठिकाणी पंचवीस तीस वर्ष झाला भारतीय जनता पक्षाचे काम करणारे डी एस कोटी नावाचे व्यक्ती त्यांचे मत मांडत असताना काही लोक भूमिपुत्रच का या विषयावर दंगा केले. जत तालुक्याची इलेक्शन, जत तालुक्याच्या इथलं भूमिपुत्र उमेदवार उमेदवार असावा असं एक मत मांडत असताना त्यांनाही आपण सगळ्यांना आपापला मत मांडायचा अधिकार दिलेला होता. भूमिपुत्र पाहिजे या विषयावर मत मांडताना डी एस कोटींना थांबवण्यात आला, त्यात वादावाद झाला. पण आता आमचे ज्येष्ठ नेते हरी डॉक्टर साहेब आहेत, प्रभाकर भाऊ आहेत, आपले नेते वगैरे सर आहेत, सगळ्यांनी आपापलं मत मांडले होते. सगळ्यांना मत मांडत असताना भांडणं करणं आणि त्या मत मांडत असताना माईक हिसकावून घेणं ही चुकीचं आहे. तालुक्यात इथून पुढं भविष्यात असलं चुकीचं पायंडा आम्ही पडू देणार नाही. जतचा विषय आहे, भारतीय जनता पक्ष मोठा परिवार आहे. दोन वर्ष झालं इथं भारतीय जनता पक्षाचं काम खूप चांगलं, अरे डॉक्टर असतील, जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली खूप चांगल्या पद्धतीनं काम झालेलं आहे. लोकसभेत आपण मोठं मताधिक्य दिलेलं आहे. कुणीतरी येऊन बाहेरून इथं गालबोट लावत असेल तर भारतीय जनता पक्षाच्या एकही कार्यकर्त्याला ही मान्य नाही.